श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा chaturthi तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि आज म्हणजे 9 जुलै रोजी आहे angarki vinayak chaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली chaturthi मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarki vinayak chaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व chaturthi व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद vinayak chaturthi असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश chaturthi असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ही वेळ माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव काही कारणास्तव जर ह्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर हा दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये वापरतो तो दिवा घेतला तरीही चालणार आहे किंवा मातीची पंती घेतली तरीही चालणार. त्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय, इच्छापूर्ती करता करतोय आणि जो पण उपाय लक्ष्मी प्राप्ती करता किंवा इच्छापूर्ती करता करतो त्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण तूपसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि तुपापासून आपण कोणतेही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही लोकं सांगतील आमच्याकडे खायलाच तूप नाही आहे, मग आम्ही दिव्यामध्ये कसं टाकायचं. मग तुम्ही काय करा, जो पण तेल तुम्ही पूजेला वापरता ते तेल टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे. अशा रीतीने तुम्हाला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं, पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सगळ्यात पहिला त्या प्लेटवर आपल्याला तुपाने स्वास्तिक काढायचं, परत त्याच तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि पुन्हा त्याच हळदीच्या स्वास्तिकावर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला जे आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर गहू आणि मूठभर तांदूळ ठेवायचे, त्यावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर जो दिवा आपण तयार करून घेतलेला आहे तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा जो आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे.
आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. ह्या दिव्यामध्ये लवंग आणि वेलची टाकली आहे, त्यासुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली आपण धान्य ठेवले, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेच्या खूप कृपेने धनधान्याची कमतरताही होत नाही. प्रयत्न करून ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाका जेणेकरून हा अखंड रात्रभर दिवा हा प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर काही हरकत नाही, मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका ह्या येऊ देऊ नका. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे मंगळवार, उद्या आपल्याला बुधवारी सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे आणि आपण देवपूजा जेव्हा करणार तेव्हा हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. त्या दिव्यामध्ये जी वात उरलेली आहे त्याचबरोबर एक हिरवी वेलची, एक लवंगसुद्धा उरलेली असणार, तर त्यामध्ये आपल्याला 2 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि त्या दिव्यामध्येच आपल्याला तो प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, किडे मुंगे ते धान्य खातील आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि ज्यांच्यावर धनाच्या देवीची कृपा होते त्यांच्या घरामध्ये कधीही धन धान्य सुख समृद्धीची कमतरताही होत नाही. त्यांच्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.